आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. ड्रोन हल्ल्याद्वारे पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये युद्धविराम झाला असताना देखील पाकिस्तानची कुरापत काही केल्या कमी होताना दिसत नाही. पाकिस्तानकडून आज पुन्हा एकदा ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, पण भारतीय सैन्याने सर्व ड्रोन उद्ध्वस्त केले आहेत. विशेष म्हणजे युद्धविरामानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या जनतेला संबोधित केले, त्यानंतर लगेच पाकिस्तानचे ड्रोन भारताच्या हवाई हद्दीत घिरट्या घालताना दिसले आहेत. भारत पाकिस्तान तणाव निवळल्याची चर्चा असताना पाकिस्तानची कुरापत पुन्हा एकदा समोर आली. विशेष म्हणजे भारत पाकिस्तानच्या वरिष्ठ लष्कर अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या हुबळीत सहावीच्या मुलाकडून नववीच्या मुलाची हत्या. क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादाचे पर्यवसान नववीतील मुलाच्या खुनामध्ये झाले आहे. इयत्ता सहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याने नववीत शिकणाऱ्या आपल्या मित्राचा चाकूने भोसकून खून केला. ही धक्कादायक घटना सोमवारी रात्री हुबळी येथील गुरुसिद्धेश्वर नगरातील मूर सावीर मठाजवळ घडली आहे. डीजे आणि लायटिंगच्या किरकोळ वादातून दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद विकोपाला गेला. यामध्ये सहावीत शिकणाऱ्या 12 वर्षीय मुलाने घरी जाऊन चाकू आणला आणि रागाच्या भरात नववीत शिकणाऱ्या आपल्या मित्रावर वार केला. गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्याला KMCRI रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे हुबळी परिसरात खळबळ माजली आहे.
संती बस्तवाड येथील तणाव प्रकरणी तिघेजण ताब्यात. संती बस्तवाड येथील तणाव प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर अन्य काही जणांचा तपास सुरू आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी दिली आहे. दरम्यान संती बस्तवाड तणाव प्रकरणी बेळगाव ग्रामीण पोलीस समाजकंटकांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. संती बस्तवाडला धार्मिक भावना दुखवणारी आणि सामाजिक सलोख्याला तडा देणारी गंभीर घटना सोमवारी पहाटे घडली. येथील संतापाची लाट उसळली असून घटनेची माहिती मिळताच बेळगावचे पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिसराची पाहणी केली. तसेच दोन्ही समाजातील प्रमुखांशी चर्चा केली. याशिवाय या ठिकाणी आयोजित शांतता बैठकीत भाग घेऊन समाजकंटकांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. हलगा येथे आंब्याने भरलेला कंटेनर उलटला. हानगल येथून मुंबई मार्केटकडे जात असलेला कॅन्टर गाडी स्लीपर बसला वाचवण्याच्या नादात ड्रायव्हरने कॅन्टर गाडी डिवायडरच्या बाजूने घेतल्यामुळे गाडीवरचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. त्यामध्ये आंबा भरलेला कंटेनर उलटला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जर गाडी स्लीपर बसला जाऊन आदळली असती तर मोठा अनर्थ घडला असता. बेळगावात सलग दुसऱ्या दिवशी वळिवाची हजेरी. बेळगाव शहर आणि परिसरात कालप्रमाणेच आजही वळिवाने जोरदार हजेरी लावली, तर तालुक्यातील उत्तर भागाला सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. मान्सूनपूर्व पावसामुळे काही ठिकाणी किरकोळ नुकसान झाले असले तरी मशागतीच्या दिवसात या पावसाची आवश्यकता आहे. त्यामुळे या कामांना चांगली गती मिळाली असल्याची प्रतिक्रिया शेतकरी वर्ग व्यक्त करीत आहे. या पावसामुळे वातावरणातील उष्मा काही अंशी कमी झाला असून शेतीच्या कामांना सुरुवात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे वातावरण अत्यंत पोषक ठरले आहे. APMCत वकिलाला मारहाण प्रकरणी वकील संघटनेचा आयुक्तांना घेराव. येथील ॲडव्होकेट श्रीधर कुलकर्णी हे त्यांच्या एका आश्रितासोबत कोर्टाच्या आदेशानुसार सरफेसी कायद्यांतर्गत पोलीस संरक्षणाची मागणी करण्यासाठी APMC police स्टेशनमध्ये गेले होते. त्यावेळी स्टेशन हाऊस ऑफिसर सुणगार यांनी कुलकर्णी यांच्या मागणीला कोणताही प्रतिसाद न देता उलट त्यांना अपमानित केले असा आरोप वकिलांनी केला आहे. इतकेच नव्हे तर सुणगार यांनी ॲडव्होकेट कुलकर्णी यांच्यावर हल्ला चढवला आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली असाही गंभीर आरोप करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती देताना ॲडव्होकेट श्रीधर कुलकर्णी यांनी सांगितले की APMC police स्टेशनमध्ये याबाबत आपण तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी या प्रकरणात FIR नोंदवण्यास टाळाटाळ केली आहे. शिवाय आपल्याला अर्वाच्य भाषेत उत्तर देत आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांविषयी हीन पातळीची भाषा वापरली आहे. या प्रकाराबद्दल आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी आपण पोलीस आयुक्तांकडे केली असल्याचे त्यांनी सांगितले. सरकारी कॅन्सर हॉस्पिटल उभारणीसंदर्भात KDP बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा. बेळगाव जिल्ह्यासाठी मंजूर असलेले सरकारी कॅन्सर हॉस्पिटल चिक्कोडीऐवजी बेळगावात उभारणीसाठी बाबत आज KDP बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी हॉस्पिटलच्या बांधकामासाठी योग्य जागा शोधण्याकरता 10 दिवसांचा अवधी मागितला आहे.
बेळगाव जिल्हा पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या अध्यक्षतेखाली आज KDP बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत विधान परिषद सदस्य नागराज यादव यांनी अपंग विभागाकडून मंजूर व्हीलचेअरच्या वाटपाबाबत आणि तसेच त्यातील दिरंगाईबाबत चर्चा केली. तसेच शहरातील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलबाबत CT scan machine हटवण्याच्या आदेशाचे पालन केले आहे का, अशी विचारणा केली. यावर DHO Ashok Shetty यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नवीन CT scan आधीच कार्यरत आहे अशी माहिती दिली. तसेच बेळगाव जिल्ह्यासाठी मंजूर असलेले कॅन्सर हॉस्पिटल चिक्कोडीऐवजी बेळगावात बांधण्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. याबाबत विधान परिषद सदस्य नागराज यादव यांनी कारवाईबाबत विचारणा केली असता जिल्हाधिकाऱ्यांनी 10 दिवसांची मुदत मागितली आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूज मराठीचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.